Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर शहरात मिरवणुका, डीजेच्या तालावर तरुणाई थिरकली. सोमवारी अहमदनगर शहरामध्ये शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर सकाळी पारंपरिक मिरवणुका तर सायंकाळी डीजे मिरवणुका काढण्यात आल्या. बस स्थानक परिसरापासून या डीजे मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. यामध्ये तीन मंडळांनी सहभाग नोंदवला होता. माळीवाडा बसस्थानक परिसर, पंचपीर चावडी, आशा टॉकी चौक, माणिक चौक, कापड बाजार, नेता सुभाष चौक आणि चितळे रोड अशा मार्गावर या डीजे मिरवणुका काढण्यात आल्या. तर तरुण वर्गाने या मिरवणुकीत मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवत गाण्यांच्या तालावर ठेका धरला. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.